नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत गोकुळाष्टमी निमित्त साबुदाणाची वडी. त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवतो. मिक्सरमध्ये आपण बारीक ग्राइंडर करून घेतले तर आपण साबुदाणे म्हणजे परातीत घेऊया. परातीत घेतले, त्याच्यामध्ये आपण ॲड करूया मिरची, ॲड करूया जिरे, ॲड करूया चवीनुसार मीठ. अजून त्यात ॲड करूया आपण हा बारीक किसलेला बटाटा. हे सर्व मिक्सर एकजीव करून घेऊ. बघा, मिक्सर आपण एकजीव करून घेतलं आहे. आता ह्याच्यात आपण जसं आपण पीठ मळतो तसं त्याप्रमाणे मळून घ्यायचं याला, थोडं पाणी, थोडं थोडं पाणी टाकून. कसं बटाट्यामुळे आपल्याला जास्त ओला असतो म्हणून ते आधी बटाटा पूर्ण बटाटा मिक्स करून घ्यायचा, बटाट्याचं मिश्रण, बारीक किसलेला बटाटा. त्याच्यानंतर मग पाणी टाकून आस्ते आस्ते आपण काढून घ्यायचं सर्व. नाही तर तुम्ही स्टार्टिंगला पाणी टाकला आणि नंतर बटाटा टाकला तर मग ते जास्तच पातळ होणार. एक जीव करून झाला आपल्याला मिक्सर मिश्रण जसा पाहिजे त्याप्रमाणे आपण गोळा करून घेतला याचा. आता तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही आकार करून चपटा गोल जशा पाहिजे तुम्हाला तशा आकार करून तुम्ही डायरेक्ट फ्राय करू शकता. ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही शेंगदाणा पण ॲड करू शकता, शेंगदाण्याचा बारीक कूट. आता मी पूर्ण गोल असं थापून घेतलं आहे सगळं मस्त की. खाली तेल लावलं आणि त्याच्यावरती थापलं म्हणजे ते चिपकणार नाही खाली. आता याला आपण सुरीने आपण जसं पाहिजे तसं साईजमध्ये आपण काढू याला. आता आपण कापं काढून घेतले, तर एवढे उचलणार नाहीत म्हणून अजून त्याला मधून अजून कट करून घेऊ आपण. अशा एक एक वड्या कापून घेतल्या की मग थोडा प्रेस करायच्या, म्हणजे जेणेकरून फुटू नये. तेलात आपण फ्राय करताना फुटू नये म्हणून आपण थोड्याशा फ्राय करून घेऊ, स्टेप करून घ्यायचे त्यांना, चौकोनी मस्त की आकार द्यायचा. बस स्टॉप. आता आपलं तेल गरम झालं आहे, आता आपण आपला वडा सोडूया. याला मंद आचेवर आपण फ्राय करून घेऊ. हे फ्राय होत आहेत बघा मस्त आहे की. हे आमच्या इकडचं बाहेरचं दृश्य आहे.
खाली पडेल मोबाईल, खाली पडेल मोबाईल.
मस्त त्याला थोडं फुगलेत ते, चांगले फ्राय झाले.
नाही, इलेव्हन इलेव्हन पप्पा, इलेव्हनचा नाही इझी आहे ना टेबल.
मस्त की कलर आला त्याला आता थोडं.
हा, इलेव्हन इलेव्हन इलेव्हन.
हे आपले मस्त की फ्राय झाले तर बघा, जसं की त्यांना लाल कलर आलाय. आता आपण काढून घेऊ.
पप्पा, झेंडा पडेल ना.
हे बघा, अशा तऱ्हेने आपले सगळे फ्राय झालेत. अशाप्रमाणे आता बाकीचे आपण अजून फ्राय करून घेऊ. आपले ते आता रेडी झालेले आहेत. हे बघा मस्त आहे की साबुदाणा वडी वडी वडे. हे बघा मस्त. आता ही चटणी बनवली आहे, हिरवी चटणी आपण. आता पप्प्या खाऊन बघतोय कसे आहे, मस्त आहे. चला आता आपण पण खाऊन बघूया. याची टेस्ट झाली, आता आपली चिंकू टेस्ट करते.
चिंकू.
अय्या सगळं खाल्ला, कसं आहे? मस्त आहे, कुरकुरीत झाले, खुसखुशीत आहे एकदम.
कुरकुरीत आहे,
आम्हाला तर आवडली. तुम रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशा नवीन चॅनल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
असं कर, असं असं करास काय?